बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
Degloor नगर परिषदेच्या इतिहासात प्रथमच महिला मुख्याधिकारी निलम कांबळे यांनी पदभार स्वीकारला. Degloor नगर परिषदेच्या इतिहासात प्रथमच शासनाने महिला अधिकाऱ्याची मुख्याधिकारी म्हणून नियुक्ती केली आहे. निलम कांबळे यांनी नगर परिषदेच्या मुख्याधिकारी पदाचा कार्यभार स्वीकारला. नगर परिषदेच्या कार्यालयात पार पडलेल्या या विशेष कार्यक्रमाला नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी तसेच सर्व पक्षांचे लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व पक्षांच्या लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन निलम कांबळे यांचा सत्कार केला आणि त्यांना नवीन जबाबदारीसाठी शुभेच्छा दिल्या. नव्या मुख्याधिकाऱ्यांनी शहराच्या विकासासाठी पारदर्शक प्रशासन आणि जनतेच्या गरजा पूर्ण करण्यावर भर देण्याचा निर्धार व्यक्त केला. पायाभूत सुविधा, स्वच्छता मोहीम, रस्ते दुरुस्ती आणि पाणीपुरवठा यासारख्या योजना प्रभावीपणे राबवण्याचे आश्वासन त्यांनी दिले. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याचवेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या N C N news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी साकपडेल, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता नगर परिषदमध्ये आज मोठा स्वागताचा कार्यक्रम व निरोपाचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. आपण पाहू शकता तानाजी चव्हाण साहेब मुख्य अधिकारी नगर परिषद Degloor यांची पदोन्नती झाली आणि बदली झालेली आहे आणि खूप चांगल्या पद्धतीचं कार्य त्यांनी Degloor पण नगर परिषदमध्ये केलेलं आहे. त्याच्यासाठी आज पोच पावती म्हणून संपूर्ण Degloor शहरातील नागरिक, कार्यकर्ते व सामान्य नागरिक या ठिकाणी येऊन त्यांचा सत्कार मोठ्या जंगी पद्धतीने करण्यात आला. साहेब, या ठिकाणी कार्यकाळ कसं गेला?
या ठिकाणी मी मागच्या सव्वा वर्षापासून या ठिकाणी माझ्या मनोगतातून माझ्या भावना व्यक्त केल्या आहेत. आणि Degloor शहरवासीय हे अतिशय सकारात्मक विचाराचे आहेत. शहराच्या प्रगतीसाठी नेहमी ते पुढाकार घेत असतात. असंच सहकार्य त्यांचं नवीन मुख्याधिकाऱ्यांना असेल अशी अपेक्षा.
या ठिकाणी जे आपलं कार्यकाळ दोन वर्षाचं बाकी गेलं त्याच्यामध्ये आपल्याला काही अडचणी निर्माण झाली होती का? त्या एकूण जनता आपल्याला कशा पद्धतीने सहकार्य केली?
काम करत असताना अनेक प्रश्न निर्माण होतात, अडचणी निर्माण होतात, परंतु आपण त्याच्यावर सकारात्मक मार्ग काढल्यानंतर Degloor शहरातील नागरिक जे आहेत त्याला सकारात्मक प्रतिसाद देतात आणि प्रत्येक समस्याचं निराकरण सहजासहजी होऊ शकतं. त्यामुळे खूप असा त्रास काही झाला नाही किंवा मोठ्या अडचणी येतात.
आपली या ठिकाणी पदोन्नती झाली आणि आपली बदली झाली. आपल्या पदोन्नतीसाठी N C N news तर्फे हार्दिक शुभेच्छा साहेब.
धन्यवाद.
आणि आज आपण पाहू शकतो या ठिकाणी नीलमताई कांबळे सुद्धा आज पदभार स्वीकारलेला आहे आणि Degloor नगर परिषदमध्ये खूप चांगल्या पद्धतीचे कार्य करतील अशी आशा सुद्धा बाळगण्यात येते. मॅडम, आज आपण या ठिकाणी पहिल्यांदा नगर परिषदचं पदभार स्वीकारला, काय
पहिल्यांदा मी आज नगर पदभार स्वीकारलेला आहे. यापूर्वी पण मी नगर परिषद काम केलेलं आहे. आपला नगर परिषदचा लोक अगोदरच चांगला आहे आणि इथे जे आमचे बेसिक काम आहेत, लोकांना पाणी पुरवठा करणं, स्वच्छता करणं, वीज पुरवठा करणं हा बेस राहील आणि सर्व नागरिकांचं समाधान करणं, त्यांच्या समस्या छोट्या मोठ्या असतात त्यांचं निराकरण करणं हे पहिलं कर्तव्य राहील. इथून पुढं मग आमचे बाकीचे काम.
आपलं या ठिकाणी आगमन झालं, याच्यासाठी एन सी एन न्यूज टी व्हीच्या माध्यमातून आपलं स्वागत करण्यात येतं. आपण या ठिकाणी पाहिला, दोन्ही मुख्याधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि चांगल्या पद्धतीचे कार्य करीन असे या ठिकाणी नीलमताई कांबळे यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन नुमानसोबत मी साग पडेल, N C N news T V.